काय करताय तुम्ही? इकडं बघून सांगा, इकडं बघा, काय करताय? कुठं आहे पतंग? कुठं आहे? पडला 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 पडला. वडा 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 वडा. कसला आबाळ आले ना? हा, काय तुला उडवायचा? कुठं चाललाय पतंग? आबाळात चाललाय. किती गेलाय लांब? कुणी आणलाय? मी आणलाय. दाखवा पतंग, दाखवा आम्हाला पतंग, दाखव दाखवा. लय वर उडते तुमचं पतंग. वडा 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 वडा. सोडा हळू हळू सोडा. हा, कुठं पाण्यात चाललंय? ढगात पाणी आहे काय? पाणी कुठं आहे? होय, वड म्हणा, मनुष्याला वड म्हणा. कसं नाचते, कसं नाचते पतंग? नाचते का तू? नाच बर, कसं कसं नाचते? ओ, त्याला सांग खाली जाऊ नको म्हणून. पतंगाला सांग.